काही दिवसामध्येच गौरी गणपतीचं आगमन होत आहे आणि आपल्याला अशी सुंदर वस्त्रमाळ तर लागणारच आहे. बाजारात घ्यायला गेलं तर खूप महाग भेटते. आपण घरच्या घरी कशी बनवू शकतो ते बघणार आहोत. चला पटकन सुरुवात करूयात. तर इथं आपल्याला फक्त काय लागणार आहे, आपल्याला फक्त कापूस लागणार आहे. तर इथं ना आपल्याला ती कापूस त्यातल्या गाठी काढून घ्यायच्या आणि असा पिंजून घेऊन त्याच्या फुलवाती आधी आपल्याला बनवून घ्यायच्या. तर इथं आपण आधी भरपूर साऱ्या फुलवाती बनवून घेणार आहोत. असा कापूस पिंजून घ्यायचा आणि फुलवाती बनवून घ्यायच्या. तर कंठीमाला ही 4 कंठीची बनवू शकतो किंवा 11 कंठीची, 21 कंठीची आपण बनवत असतो. तर आज आपण 9 कंठीची वस्त्रमाला बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला आधी अशा फुलवाती बनवून घ्यायच्या. आधी तर सगळ्या अशा फुलवाती बनवून झाल्या आहेत, तर भरपूर साऱ्या फुलवाती बनवून झाल्या. तर आता काय करायचं, ह्या फुलवातीला ना असं मस्त छान असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे याच्या पाकळ्या ना खूप छान दिसतात. आता हे बघा, आता सगळ्या फुलवातीला असा मस्त असा गोल गोल आकार देऊन घेतला, म्हणजे त्याच्या फुलासारखा त्याचा आकार होतो. तर आता ना आपल्याला एक पुष्ट लागणार आहे आणि त्या पुष्ट्यावरती आपल्याला 9 असे गोल आखून आपल्याला कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्या फुलवाती याला चिकटवण्याचं कंठी तयार करायची. त्यासाठी आपल्याला पुष्ट असा कापून घ्यायचा. तर इथं असा मी सगळे असे छोटे छोटे गोल बनवून घेते. बरोबर ॲक्युरेट गोल आकार असंही काही नाही, फक्त आपल्याला त्या फुलवाती चिकटण्यासाठी हा आपल्याला पुष्ट याला लागणार आहे. आता हे बघा, अशा प्रकारे बनवून घेतला आणि मी असे सगळेच कट करून घेते. तर इथं आपण 9 पुष्टे कट करून घेतले. आता ना आपल्याला फुलवाती अशा कट करून घ्यायचे समोरचे छोटे छोटे टोकं, म्हणजे ना कंटीला छान असा आकार येईल. आता हे बघा, असे सगळे असे कट करून घेतलं की काय करायचं, फेविकॉल असेल ना तर एकदम उत्तम, खूप जास्त कष्ट द्यायला लागत नाही. मी तर चिकट टेप घेतली आणि त्यावरती अशी दुमडून घेतली, म्हणजे खालच्या बाजूने चिकटन आणि वरच्या बाजूनेही, आणि त्यावरती आपल्याला अशा फुलवाती लावून घ्यायच्या, म्हणजे याचं असं मस्त छान असं फूल तयार होईल. हे बनवताना ना तुम्ही फेविकॉलच घ्या, जास्त काही कष्टही लागत नाही आणि पटकन तयार होते. आणि ही वस्त्रमाळ बनवायला गेली ना तर 10 ते 15 मिनिटातच तयार होते, खूप काही वेळही लागत नाही.
आणि बनवायला एकदम सोपी. तर इथं आपण त्या पुष्ट्याला जितक्या फुलवाती बसवता येईल तितक्या बसवायच्या आणि असं असं मस्त गोल फूल म्हणजेच ही आपल्याला कंठी बनवून घ्यायची. आता हे बघा किती मस्त सुंदर असं फूल तयार झालं. आणि याला ना आपल्याला छोटीशी लाल टिकली असेल ना तर लावायची आणि नसेल तर मग कुंकवाचं बोट लावायचं. टिकली लावली की खूप मस्त आकर्षक फूल दिसते, त्यामुळे इथे मी टिकली लावली आणि खूप छान आपली अशी एक कंठी तयार झाली. आता नाही मी सगळ्या अशा कंठी बनवून घेतल्या की काय करायचं आपल्याला दोन असे लांब आकाराचे पुष्टे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्या कंठी त्यावरती चिकटता येईल. दोन छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आणि सेम आकाराच्याच कट करायच्या. आता याला ना मी छान असा आकार देऊन घेते. हे बघा असा आकार देऊन घेतला की काय करायचं, व्ही आकार तयार करायचा आणि एका ठिकाणी ना स्टॅपलर लावायचं. आपण जितक्या कंठी बनवल्या ना त्या तिथपर्यंत सगळ्या अशा बसल्या पाहिजे इथपर्यंत आपल्याला पुष्टा असा व्ही आकारामध्ये कट करून घ्यायचा. आता इथं खाली पण आपल्याला एक कंठी मोठी कंठी जोडायची, म्हणजे काय होईल खूप मस्त असा आकर्षक आपला वस्त्रमाळ तयार होईल. त्यासाठी ना एक छोटीशी बारीक पट्टी कट करून घेते आणि आपण इथं ती खाली लावून घेणार आहोत इथं अशा या पद्धतीने. आता इथं हे असं लावून घेतलं की अजून आपल्याला दोन रेबीन लागून किंवा आपल्याकडे लोकरी धागा असेल ना तरी तो छान वाटतो. तर माझ्याकडे अशा दोन रेबीन होत्या, त्यामुळे मी तो लावणार आहे, म्हणजे एकदम बाजारातल्यासारखीच आपली वस्त्रमाळ तयार होणार. हे बघा आता हे ना आपल्याला या पुष्ट्याला जोडून घ्यायची अशा या पद्धतीने. आता हे सगळं असं जोडून झालं की आता आपल्याला ना यावरतून कंठी चिकटून घ्यायची. आता इथं आपण सगळे मिळून 9 कंठ्या बनवल्या आणि इथं 3 छोट्या छोट्या पाकळ्यांचं बनवलंय. आता ना यावरती सगळ्यात मोठी कंठी सगळ्यात खाली अशी लावून घ्यायची. आता ना इथं मी एक एक करून सगळ्या अशा एकाला एक कंठ्या इथं चिकटून घेणार आहेत. आणि बघा किती मस्त अशी आपली वस्त्रमाळ तयार झाली आहे. यंदाच्या गौरी गणपतीसाठी एकदा अशी कंठीमाळ बनवून बघा आणि खूप छान दिसते आणि फार काही वेळही लागत नाही. मस्त आपल्या गौरी गणपतीसाठी ही वस्त्रमाळ तयार झाली आहे आणि आवडली तर एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या असे मस्त असे छान क्रिएटिव्ह व्हिडिओ येणार आहे. पुन्हा भेटूया नवीन छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.